February दोन हजार पंचवीस वृषभ राशीच्या लोकांसाठी भरपूर जोश आणि उत्साह घेऊन येणार आहे. मानसिक तणाव कमी करण्यासाठी एखाद्या ठिकाणी फिरायला जाण्याची योजना सुद्धा तुमच्याकडनं आखली जाऊ शकते. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या व्यक्तींसाठी मात्र काळ जरा प्रतिकूल आहे. पण एकंदरीतच वृषभ राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन सुखद असणार आहे. विवाहित जोडीदाराच्या सहवासात अत्यंत सुखद क्षण तुम्ही या महिन्यात घालवणार आहात. आणखीन कोणत्या गोष्टी आहेत ज्या वृषभ राशीच्या बाबतीत फेब्रुवारी महिन्यात घडू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, भरपूर रसिक असणारी, सगळ्या गोष्टींमध्ये भरभरून इंटरेस्ट घेणारी, त्याचबरोबर कुठली ना कुठली तरी कला अवगत असणारी वृषभ रास. या वृषभ राशीसाठी फेब्रुवारी महिन्यात प्रवासाचे योग आहेत आणि हा प्रवास तुमच्यासाठी छान असेल, नक्कीच तुमचा ताण कमी करणारा असेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी मालव्य राजयोग घेऊन येणार आहे आणि त्यामुळेच हा काळ सर्वार्थानेच तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरणार आहे. आईच्या माहेरच्या लोकांशी तुमचे संबंध चांगले होतील, तसंच त्यातून आर्थिक लाभ देखील होतील. हा काळ तुमच्यासाठी निश्चितच अनुकूल आहे, त्यामुळे तुम्ही शत्रूंचे मित्रांमध्ये सुद्धा रूपांतर करू शकाल. हो, आता या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी जरी दिसत असल्या किंवा घडणार आहेत असं ग्रहमान सांगत असलं तरी काही बाबतीत तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जसं की करिअरच्या दृष्टिकोनातून जरा सावधगिरी बाळगावी लागेल. खास करून तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. सुरुवातीला असं वाटू शकतं की मेहनतीला अपेक्षित परिणाम मिळत नाहीयेत, पण म्हणून प्रयत्न करणं सोडून देऊन चालणार नाही, कारण मेहनतीला फळ हे मिळतंच, कधी उशिरा कधी लवकर, पण मेहनत वाया जात नसते. म्हणूनच कामाच्या ठिकाणी भरपूर मेहनत आणि प्रामाणिक प्रयत्न तुम्हाला करायचे आहेत. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट वृषभ राशीच्या लोकांनी खास करून फेब्रुवारी महिन्यात पाळायची आहे आणि ती म्हणजे कामाच्या ठिकाणी कुणाशीही वाद घालू नका, कारण कामाच्या ठिकाणी एखाद्याशी भांडण होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम तुमच्या नोकरीवर होऊ शकतो, तुमच्या समस्या वाढू शकतात. म्हणून जरा डोक्यावर बर्फ ठेवा आणि कामाच्या ठिकाणी थोडंसं डिप्लोमॅटिकली हँडल करा, कुणाशीही वाद घालू नका. आता बघूया आर्थिक स्थिती तुमची कशी असणार आहे. तुमची आर्थिक स्थिती पाहिल्यास हा महिना निश्चितच चांगला आहे, अनुकूल असण्याची शक्यता आहे. कारण महिन्याच्या सुरुवातीला जे ग्रहमान तयार होतंय आणि मघाशी म्हटलं तसं मालव्य राजयोग, हा राजयोग तुमचं उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करेल. त्याचबरोबर एकापेक्षा जास्त माध्यमातून पैसे मिळण्याची संधी तुमच्याकडे चालून येईल. तुमची आर्थिक स्थिती सुधारताना दिसेल. फक्त आणि फक्त खर्च कमी करण्यासाठी मात्र तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, कारण उत्पन्न वाढतंय पण जर खर्च कमी केले नाहीत तर मात्र तुम्हाला बचत करण्यात यश येणार नाही. हा साधा हिशोब आहे. आणि वृषभ राशीच्या लोकांना भरपूर स्टँडर्ड वस्तू, चांगल्या चांगल्या वस्तू किंवा जे घ्यायचं ते चांगलं ब्रँडेडच घ्यायचं असं काहीसं त्यांच्या मनात असतं, ज्यामुळे त्यांचा खर्च होतो. म्हणून वृषभ राशीच्या लोकांनी थोडंसं खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. पैशाचं योग्य नियोजन तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात चांगली बचत करायला मदत करेल. आता जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायात आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे, पण मी मघाशी म्हटलं तसं तिथेही तुम्हाला पैशाच्या बाबतीत जरा नियोजन करावं लागेल.
हा महिना निश्चितच वृषभ राशीच्या लोकांसाठी पैशाच्या बाबतीत तरी एखादी आनंदाची बातमी देऊन जाऊ शकतो. पण अर्थात जेव्हा संधी समोर येते त्या संधीचा लाभ जर आपल्याला घेता आला नाही तर मात्र आपण ग्रहांना दोष देऊ शकत नाही, कारण योग असले पण आपण कर्मच केलं नाही तर मात्र आपल्या हाती निश्चितच काहीही लागत नाही. आणि मग आपण म्हणतो की काय ग्रह तारे घेऊन बसायचं यार, काहीही चांगलं घडत नाही. पण आपले प्रयत्न त्या दृष्टीने आहेत का हा आधी विचार करा. जेव्हा योग बनतो तेव्हा तसं घडण्याची शक्यता असते. त्यासाठी थोडंसं स्वतःला पुढे करण्याची गरज असते, स्वतःचे प्रयत्न त्यासाठी देण्याची गरज असते. आता कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर या महिन्यात तुम्ही थोडे व्यस्त असणार आहात, त्यामुळे कौटुंबिक जीवनात चढ उतार पाहायला मिळू शकतात, कारण की तुमच्या कामाचा लोड तुमच्यावर जास्त असल्यामुळे तुम्ही कुटुंबियांना वेळ देऊ शकणार नाही, त्यामुळे थोडेसे कुटुंबीय नाराज होऊ शकतात किंवा कुठेतरी छोट्या मोठ्या कुरबुरी, थोडीशी नाराजी सदस्यांमध्ये जाणवू शकते. पण तुम्हाला परिस्थिती थोडी शांततेत हाताळायची आहे आणि कुटुंबाला जमेल तसा वेळ देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता वृषभ राशीच्या ज्या लोकांना असं वाटतंय की त्यांच्या मुलांचं अभ्यासात लक्ष नाहीये किंवा मुलं म्हणावा तसा अभ्यास करत नाहीयेत, करिअरसाठी गंभीर नाहीयेत, तर असे लोक आता फेब्रुवारी महिन्यात वसंत पंचमी आहे दोन तारखेला, या दिवशी माता सरस्वतीचं पूजन तुमच्या मुलांकडनं करून घ्या. माता सरस्वतीचा आशीर्वाद या दिवशी पूजा केल्याने मिळतो. त्याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी आणखीन कोणते उपाय करायला हवेत ज्यामुळे तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. आईने मुलांसाठी खास करून वसंत पंचमीला एक उपाय करायला हवा आणि तो उपाय कोणता आहे या संदर्भातला व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आईला जर वाटतंय की मुलांचा अभ्यासात लक्ष लागावं, सरस्वतीची कृपा मुलांवर व्हावी, तर तो उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायला हवा आणि तो उपाय तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसणार आहे, तेव्हा ती लिंक नक्की चेक करा, तो व्हिडिओ नक्की बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.